उमरखेड येथे काँग्रेस पक्ष सोहळा व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन. विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला खिंडार. महागाव तालुक्यातील तिवरंग येथील उपसरपंच तथा अजित पवार राष्ट्रवादी गटाचे उपजिल्हा अध्यक्ष गुणवंत राठोड यांनी आपल्या असंख्य समर्थकासह काँग्रेसचे तातू देशमुख, राम देवसरकर, साहेबराव कांबळे, नंदू नंदकिशोर अग्रवाल, गोपाल अग्रवाल यांच्या नेतृत्वात स्थानिक राजस्थानी भवन येथे आज दिनांक सहा रोजी पक्षप्रवेश सोहळा या कार्यक्रमात शेकडो समर्थकासह पक्षप्रवेश केला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तातू देशमुख यांनी बोलताना सर्व जाती, धर्म, पंथाला घेऊन चालणाऱ्या काँग्रेसमध्ये मागील एका महिन्यात तीन हजार लोकांनी प्रवेश केला. येणाऱ्या काळात पूर्ण विधानसभा काँग्रेसमय करण्यासाठी ताकदीने काम करू असे प्रतिपादन केले. यावेळी मंचावर राम देवसरकर, दत्तराव शिंदे, नंदकिशोर अग्रवाल, महेंद्र कावळे, बाळासाहेब चंद्रे पाटील, साहेबराव कांबळे, शैलेश कोपरकर, गोपाल अग्रवालसह काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेले उमेदवार उपस्थित होते. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. त्यात माजी जिल्हा परिषद सभापती राम देवसरकर यांनीही आप आपले विचार व्यक्त करीत असताना सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल करीत कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी पैसे नाहीत, शासन तिजोरी खाली करण्याचे काम करत असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धेश्वर जगताप यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रेम वानखेडे यांनी केले. सदर कार्यक्रमाला शेकडोच्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मतदार उपस्थित होते.
नाही तर या संपूर्ण विधानसभेमध्ये ज्या ज्या सामान्य माणसांनी इथल्या भ्रष्ट व्यवस्थेवर विरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकावर ही परिस्थिती आलेली आहे, त्याच्यातून तो प्रत्येक माणूस गेलेला आहे. आज गुणवंत राठोड भाषण करू शकतात म्हणून व्यासपीठावर येऊन त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमचा भाऊ प्रत्येक अडचणीमध्ये आमच्या खांद्याला खांदा उभा राहा लावून उभा राहणारा सोडू गती दोन महिने या तालुक्यातून बाहेर होते, त्यांच्यावर खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. आणि आपल्या या विधानसभेचं दुर्दैव आहे की या विधानसभेचं नेतृत्व करणारे सन्माननीय आमदार साहेब यांनी हा गुन्हा दाखल केला. त्यांना या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की आपण एका संविधानाच्या पदावर असताना असं काम करतो. त्या माणसाची चूक काय होती की त्यांनी फक्त आवाज उठवला चुकीच्या कामाच्या विरोधात. यांनी आजपर्यंत फक्त जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचं काम केलं. त्या महागाव आणि उमरखेड तालुक्यातील प्रत्येक सामान्य माणूस करतो, कारण ही तुमची एकट्याची नाही आहे, ही व्यथा इथल्या प्रत्येक माणसाची आहे. खऱ्या अर्थाने यांना जर कामं करायची असतील तर यांनी आरोग्य, शिक्षण, रस्ते, वीज, पाणी याच्यावर कामं केली आहेत, पण यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही. यांना जर मतं मागायची असेल तर मी दाव्यानं सांगतो की हे फक्त हिंदू मुस्लिम या मता या विषयावर मतं मागू शकतात. मी माझ्या.